कोयना धरण परिसरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलाय. पहाटे सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. दोन रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. कोयना धरण परिसरामध्ये हा सौम्य भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी दोन रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा भूकंप झालाय. धरणाच्या पूर्वेकडील परिसरामध्ये हा भूकंप जाणवलेला आहे. कोणतीही जीवितहानी सुदैवाने झालेली नाहीये. तसंच भूकंपाने कोयना धरणाला देखील कोणताही धोका नाहीये. कोयना धरण परिसरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलेला आहे. पहाटे सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी म्हणजे सात वाजेच्या आसपास हा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. भूकंपाची तीव्रता ही दोन रिश्टर स्केल इतकी होती. मात्र या भूकंपामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये आणि कोयना धरण धरणाला देखील या भूकंपाचा कोणताही धोका नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कोयना धरण परिसरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का सकाळी जाणवलेला आहे. जवळपास सातच्या सुमारास हा भूकंप झाला. मात्र हा भूकंप कमी तीव्रतेचा होता. दोन रिश्टर स्केलचा भूकंप होता. त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी या भूकंपामुळे झालेली नाहीये, वित्तहानीही झालेली नाहीये आणि कोयना धरणाला देखील या भूकंपाचा कोणताही धोका नसल्याचं सांगितलं जात आहे. कोयना धरण परिसरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलेला आहे. दोन रिश्टर स्केलचा हा भूकंप होता. या भूकंपामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. कोयना धरणाला सुद्धा या भूकंपाचा कोणताही धोका नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र सकाळच्या सुमारास सकाळी सात वाजताच्या सुमारास हा सौम्य धक्का जाणवलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुहास, साताऱ्यामध्ये कोयना धरणा क्षेत्रामध्ये हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवल्याचं समजतं आहे. या संदर्भातले काय ताजे अपडेट्स आहेत?
जान्हवी, कोयना धरण परिसरात सकाळी सात वाजता भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. भूकंपाची तीव्रता दोन पॉईंट चार रिश्टर स्केल एवढी होती. कोयना धरणाच्या पूर्वेकडील बाजू हा भूकंपाचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे कोयना धरणात कोणतीही जीवितहानी झालेली नाही किंवा कोयना धरणात कोणताही धक्का पोचलेला नाही. जान्हवी.
जी, धन्यवाद सुहास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.